सुर्डी येथे डि.सी.सी बँकेवर दिवसा ढवळ्या दरोडा, सी.सी.टीव्ही फुटेज व्हायरल. बार्शी तालुक्यातील सुर्डी येथे आज दुपारी डि.सी.सी बँकेवर दिवसा ढवळ्या दरोडा पडला. या घटनेत तीन आरोपींनी पिस्टलचा धाक दाखवत बँक कर्मचाऱ्यांना बंधक बनवलं आणि मोठ्या प्रमाणात रोख रक्कम चोरली. या घटनेचे सी.सी.टीव्ही फुटेज सोशल मीडियावरती व्हायरल झाले असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दुपारच्या सुमारास तीन दरोडेखोरांनी बँकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर हल्ला केला. त्यांनी पिस्टलचा धाक दाखवत बँक कर्मचाऱ्यांना धमकावलं आणि रोख रक्कम चोरली. सुर्डी येथे झालेल्या या दिवसाढवळ्या दरोड्यानं स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. सदरील घटनेची माहिती मिळताच बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी तपासाची सूत्र फिरवली आणि तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची टीम तपासासाठी रवाना केली. अवघ्या पंचेचाळीस मिनिटात बँकेवर दरोडा टाकणारे तीन दरोडेखोर एक पिस्टल व एका कोयत्यासह जेरबंद केले. अधिक तपास तालुका पोलीस करतायत. बार्शी तालुका पोलीस ठाण्याच्या तत्परतेमुळे बार्शी तालुक्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे व त्यांच्या टीमचं अभिनंदन केलं.